नमस्कार, समोर हे दिसतंय ते झू मधला वाघ आहे. पहा ते त्या याच्या खाली.
सरोवरमध्ये झूवर आलोय. सरदार सरोवरच्या झूमध्ये आपण एंट्री करतोय. वेगवेगळे पार्ट आहे. चला तर लुक असं आहे. वाघ, हरणं दोनशे आणि एकशे पण छोटा. हिस्ट्री एम टी व्हीमध्ये पण आलं होतं. हे तिकिटामध्ये इन्क्लूड आहे वाटतं. चला तर बसूया. इकडं मागं सर्व आहेत. निघालो. मालूम है क्या?
हाँ, विल्डबिस्ट बोलते हैं उसको.
हो, वेल बेस्ट. मस्त पैकी शहामुर्ग वाटतंय मला ते. झेब्रा वगैरे साऱ्या गोष्टी आहेत तिथे. तर पळायचं इकडे. दोन पक्षी इथे मस्त. काय राजहंस यांच्यासाठी, या पक्ष्यांसाठी तलाव करून ठेवलाय. वरून हे आहेत पूर्ण जाळे. टॅक्सॉन नावाचे पक्षी आहे. क्राऊड क्रेन आहे. हा, ते क्राऊड क्रेन. मस्त याच्यात पक्षी वगैरे राहतात. सासरी गोल्ड मकाऊ नावाचा पक्षी आहे. काय ते माहितच नाही. स्त्री कशी खेळत आहे त्यासोबत, माकडासोबत. चला तर साऱ्या मगरी आहे तिकडे.
मगरी नाही मग.
पुढच्या पॉइंटला.
शीटवर असं इथं ये नंबर.
यहाँ पे काय आहे? ऊर्जेचे प्लांट आहे. हे रिक्षा पण चार्ज होते एकदम.
चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.